झोन.
सहासष्ट kilo Rishikesh Desai Kagal red, Sahil Kamble Yelgud blue, Vinayak Sable Kebode red आणि अभिषेक नलवडे बेलवळे ब्ल्यू तयार व्हायचा.
कोणाचा तरी बटवा सापडलेला आहे. बटवा कोणाचा तरी सापडलेला आहे. शंकर पेंटर मुरगुड, शंकर पेंटर मुरगुड. औ थांबा, विसल झालेला आहे. ए उठ रोटे.
Blue Sopan Chandrakant Patil Khebode third. शाबास शाबास. Prakash Khot sir,
कुस्ती एक तिकडे थांबा.
Khot sir.
सहासष्ट हो, सहासष्ट किलो पलीकडे कुस्ती घ्या. ऋषिकेश देसाई कागल चला पलीकडे आखाडा क्रमांक दोन वर. आणि साहिल कांबळे यळगुड पलीकडे जावा. सहासष्ट किलो दोन्ही पैलवानांना पहिला पुकार. तानाजी थांबा, हे कुस्ती घ्या. ऋषिकेश देसाई कागल कुठं आहे? आखाडा क्रमांक दोन वर चला. शेवट आहे त्यातली इकडे एक घेऊया. ऋषिकेश कुठं आहे? चल की बाळ पलीकडे. आणि साहिल कांबळे कोण? येळगुडचा साहिल आहे काय? हा चला बाळू, एक तिकडे द्या, एक इकडे आणा.
सहासष्ट किलो Rishikesh Desai Kagal red, Sahil Kamble Yelgud blue. Rishikesh
Rishikesh हात वरती कर बाळ, हाय ना. आणि साहिल हा विनायक साबळे खेबवडे कुठं आहे? खेबवडेचे वस्ताद कोण? राजाराम चौगले वस्ताद, पैलवान पाठवून द्या. हा इकडे यायचं इथं या मॅटवर.
कोरसीट दुनिया असते या चालेल.
अभिषेक नलवडे बेलवळे हा या मॅटवर तुमची दीड मिनिटानंतर. हा सरपंच का थांबलाय?
निकाल तेवढा मला सांगा. आणि टेक्निकल फॉल तेजस लोहार दर्याचे वडगाव तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. अभिनंदन आहे पैलवान. विनायक साबळे खेबोडे, चला रेड कॉस्ट्यूम.